नमस्कार. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मनाचे श्लोक 12वा श्लोक. तुम्ही बघा की हे त्रिकालाबाधित सत्य आहे की प्रत्येकाला सुखदुःख येतच राहतं देहबुद्धीने, देहभावावर आणि मनाला जेव्हा आपण या मानवी जीवनात राहत असतो तेव्हा. तर समर्थ रामदास मनाला प्रार्थना करतायत की मना मानसी दुःख आणू नको रे. मनालाच म्हणतात, मना तू स्वतःच्या मनात दुःख आणू नको रे बाबा. मना सर्वथा शोक चिंता नको रे, कधीच शोक आणि चिंता करू नकोस. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, की विवेकाने देहबुद्धी सोडून द्यावी आणि आत्मबुद्धीवर यावं आणि मग योगी होऊन, भक्त होऊन आपण 24 तास भगवंताची सेवा करू शकतो. विदेहीपणे मुक्ती भोगीते जावी. विदेहीपणे म्हणजे काय <clears throat> की जसं आपण देहात आहो पण देहात नाही आहो, म्हणजे देहाशी डिटॅच्ड आहो, जसं आपण काय अलिप्तपणे, विदेहीपणे, की जसं सीतेला वैदेही म्हणायचे, कारण की इतके त्रास होऊनही, अग्निपरीक्षा होऊनही तिने ते सगळं सहन केलं विदेहीपणे, वैदेही, की देह आहे तो नावापुरताच आहे. मुक्ती भोगीते जावी. जर का सुखदुःख भोगतात तर मुक्ती का नाही भोगू शकत, असं म्हणजे अजून एक अर्थ याच्यातून निघतो. आणि बघा की आता तुम्ही जगात कुठेही जा, तुम्हाला असं दिसेल की बऱ्याचशा म्हणजे म्हणी सारख्याच आहेत, प्रॉव्हर्ब, म्हणी आणि भाषा सगळी सारखीच आहे की मना मानसी दुःख आणू नको रे. काय होतं की ती इंग्लिशमध्ये म्हणा ना की life is 1% what happens to you and 99% how react to you react to it. की आयुष्यात प्रत्येकाला सुखदुःख भोगावं लागतात, पण तुमच्यावर जो प्रसंग घडलेला आहे, आता प्रत्येकाच्या जीवनात कमी जास्त, कधी नापास, कधी जॉब नाही, कधी पैसे नाही, कधी काय आजारपण, काय झालेलं आहे, खोकले झाले, हे झालं ते झालं, कोणाला बरेचसे मोठे मोठे प्रॉब्लेम्स असतात. पण ते तुम्ही त्याच्यावर कसं रिॲक्ट करता त्याच्यावर 99% अवलंबून असतं.
बघा, म्हणजे हीच म्हण मराठीत पण आहे की बाबा सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. ठीक आहे, म्हणजे सर्व भाषांमध्ये त्रिकाला बाधित हेच सत्य सांगितलंय. तर त्यामुळे आपण काही नवखे आहोत का या गोष्टी करता? सीतेला, रामाला, श्रीकृष्णाला सोडलं नाही. जन्मा अगोदरच त्याच्या श्रीकृष्णाला मारायला त्याचा स्वतःचा मामाच पेटलेला होता. आता सांगा, ठीक आहे. तर मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक, शोक म्हणजे दुःख आणि चिंता, चिंता एकदम चितेबरोबर जाते. कोणी सांगितलं? ती चिता आपल्या आतमध्ये धगधगती ठेवली तर चिंता राहणार कशी? की भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं स्मरण राहिलं की अरे बाबा सगळं काही देवच <coughs> करतो आहे, तर चिंता कशी राहणार, असं ते म्हणतात समर्थ रामदास. विवेके, सतसत विवेकाने देहबुद्धी सोडून द्यावी. मग आमचे कामं कसे होतील हो? अहो तुम्ही रामराम करायला सांगता म्हणजे लोकांना आळशी बनवता आहात. जसं काही सगळे पुजारी, स्वामीजी म्हणायचे सगळे पुजारी तुमचे ते काय म्हणायचे ते कुडमुडे ज्योतिषी जे रस्त्यावर बसलेले असतात ते काही म्हणजे देहबुद्धीने राहतच नाहीत. ते जसे काही लोकांना जे कुडमुडे ज्योतिषी असतात रस्त्यावरचे ते जसे काही पैसे कमवतच नाही आहे, खोटेपणाने नाही कमवायचे, असं ते स्वामीजी म्हणायचे, माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी. देहबुद्धी किती सोडायची, किती पकडायची. म्हणजे आता तुम्ही बघा की मी सकाळी 4 वाजता उठून ध्यानाला बसीनच. काही जण असायचे 3:30 ते 5 ध्यानाला बसायचे, 5 वाजता तयार होऊन, कारण की मुंबईला राहायचे तर त्यांना 5:30ची लोकल घेतली तरच ते 7 वाजता आपल्या गंतव्यस्थानी पोहोचू शकायचे आणि तिथनं पुन्हा प्रवास मग 8 ते पुन्हा 4पर्यंत ड्युटी करून मग 4 वाजता पुन्हा बसून संध्याकाळी 7 वाजता घरी येऊ शकायचं. म्हणजे सकाळी 3:30ला उठून मी ध्यानाला बसीनच, तर तेवढं जे आहे तेवढी कमीत कमी कॉन्शियस आपला जागा ठेवा. देहबुद्धी आणि कॉन्शियसमध्ये मिक्स नाही करायचं. की आपली देहबुद्धीला खरं पाहिलं तर म्हणजे मिक्स इन the sense की कॉन्शियस जागा पाहिजे की आपण हे हे कामं करायला पाहिजे, हे हे कामं नको करायला. की उठायचं आहे तर तेवढं आवश्यक आहे, तेवढी देहबुद्धी ठीक आहे की देहाला तसं तसं हे करायचं. त्यानंतर मग मिडिल एजपर्यंत आपण करू शकतो. नंतर म्हातारपणी अरे आता उठणं होत नाही, पाय दुखतात, असं होतं तसं होतं, मग दुसऱ्यांची मदत लागते. त्यावेळेला मग जर का तुम्ही कमीत कमी 12 वर्ष ध्यानाला बसले असाल, नामस्मरण केलं असेल, तर आपल्या मनाला ती सवय होऊन जाते हो. मग ते आपोआप व्हायला पाहिजे.
मग त्यावेळेला म्हणायची की मनोमन करा, असं स्वामी माधवनाथ माझे सद्गुरू म्हणायचे. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी आणि विधेयीपणे मुक्ती भोगीते जावे. की अरे प्रत्येकालाच देह, प्रत्येक जीवाला देह आहे खरं पाहिलं तर. प्रत्येक तर त्याला जर का देह आहे तर सगळ्या प्रकारचे त्रास राहतीलच. म्हणजे तुम्हाला तो लहान मुलांचा जोक सांगितला होता ना की स्वामीजी मग ध्यानाला बसायचं तर मग आम्ही सकाळ उठून आन्हिक करायचं की नाही? मी चांगल्या शब्दात सांगतोय, करायला पाहिजे ना. त्या गोष्टी करायला किती 5-10 मिनिट लागतात आणि फटकन ध्यानाला बसायचं. मग किती सुरुवात किती नाही करायची, पहिले 5 मिनिट, मग 10 मिनिट, मग 15 मिनिट, असं ते ठरलेलं असायचं की पहिलीतला मुलगा असेल तो 5 मिनिट ध्यानाला बसेल. 5 मिनिट केवढे झाले त्याच्याकरता, केवढे चपळ असतात ते, सतत खेळावंसं वाटतं त्यांना लहान मुलांना. मग हळूहळू समजा 5वीतला 15 मिनिट, त्यानंतर अजून 6वीतला 20 मिनिट, मग अजून 5-5 10-10 मिनिट वाढवत जातं ना. 10वीत आल्यावर अर्धा तास, 12वीत आल्यावर समजा पाऊण तास, अजून मोठे झाले तर 1 तास ध्यानाला बसायचं, अजून मोठे झाले तर 1.5 तास, अजून मोठे झाले 3 तास, असं करता करता वाढवायचं. आणि नंतर मग काही दिवसांनी आपोआपच मग कमी केलं काय आणि जास्ती केलं काय, म्हणजे मनातल्या मनातच सगळं मनोभावे सगळं व्हायला लागतं ना, असं त्यांचं मत होतं. आणि बघा तुम्ही अप्लाय करून बघा किती प्रॅक्टिकल परमार्थ आहे. मग तुम्ही कोणते सायंटिस्ट असा, डॉक्टर असा, इंजिनियर असा, रिक्षा चालवणारा असा की मजूर असा की काय कोणतं म्हणजे हाऊसवाईफ असा, कोणतं काम करतोय ते इम्पॉर्टंट नाही. तुम्ही कसं करताय, काय करताय आणि ते देवाला कसं समर्पित करताय हे इम्पॉर्टंट आहे. मग हे केल्यावर विधेयीपणे आपण मुक्ती भोगणार नाही की काय, भोगणारच ना. स्वामीजींच्या इथे खूप सुंदर सुंदर म्हणजे प्रवचन करणारे मोठे मोठे साधक आहेत. एक दादा आहेत, ते सुरुवातच अशी करतात की आपण जन्माला आलेलो आहोत, आपण मरणारच आहोत. <laughs> एकदम प्रॅक्टिकली आता मरणारच आहोत ना, मग आपल्याला लिमिटेड टाइम स्पेंड दिलेला आहे की इथे जन्मला आणि इथे मरणार आहे, त्या अगोदर काय नव्हतं आणि त्यानंतर काही नाही राहणार आपल्या जीवाला, असं समजायचं. आणि खरंच होत्याचं नव्हतं करून टाकायचं, सगळं पूर्वसंचित वगैरे सगळं धुवून टाकायचं आणि मुक्ती भोगत राहायचं. आणि लिमिटेड स्पॅन आपल्याला टाइम स्पॅन दिला आहे त्याच्यात हे करायचं. बघा किती म्हणजे प्रत्येकाची प्रवचनाची पद्धत वेगळी, सांगणं एकच असतं. तसं जसं ते जैन मुनी तरुण महाराज होते ते, तर एकदम रोखठोक, तू पॉलिटिशियन है क्या, तू बिलकुल करप्टिच है, मेरे को मत सिखा तू कैसे अमीर हो गया, या शब्दात बोलायचं ते.
म्हणजे कधी कधी कठोर बोलणारे पण आवश्यक असतात. अजून बघा ना तुम्ही, समर्थांचा परमार्थ एकदम रोकडा आणि रोखठोक आहे. एवढं नामस्मरण करा, पूर्ण मनोभावे करा, 24 तास भगवंताला समर्पित करा आणि तुम्ही विधेयपणे नाही झाले तर मला सांगा. रोखठोक आणि रोकडा परमार्थ आहे. हे करा तुम्ही आणि नाही झालं तर माझ्याकडे या. कारण की तुम्ही देहबुद्धी सोडली तर विधेयीपणे आपण राहूच. आपण सुखदुःख शोकचिंता सोडले तर आपण विधेयीपणे मुक्ती भोगूच भोगू. किती रोखठोक परमार्थ आहे हो. एकदम रोकडा साक्षात्कार करण्याची न लगे. हा देव आहे, हा सर्वत्र असणारा देव आहे, आपला जीव आहे तो तुम्ही एवढा शुद्ध करा की याच्याशी एकरूप होऊन जाईल, खतम. एकदम इतका रोखठोक आणि रोकडा परमार्थ आहे समर्थांचा. तिथे माऊली ज्ञानेश्वर महाराजांसारखं असं छोटे छोटे घास किंवा एकदम आईसारखे नाही बोलत आहे, एकदम खडकन एकदम अशी तलवार काढून डोक्यावर ॲटम बॉम्ब ठेवल्यासारखं बोलतात, एकदम सरळ. मना मानसी दुःख आणू नको रे, मना तू दुःख आणू नको, मना सर्वथा शोकचिंता नको रे, बिलकुल शोक आणि चिंता करूच नको, देवावर विश्वास ठेव. विवेकी देहबुद्धी सोडून द्यावी, विवेकाने देहबुद्धी सोडून दे
तुम्हाला.
आणि विधेयीपणे मुक्ती भोगीत जावी. विधेयीपणे तुम्ही मुक्ती भोगालच भोगाल, तुम्ही हे सगळं केलं तर. एकदम रोखटोक परमार्थ. चला आपण असा रोखठोक परमार्थ आपल्या मनात साठवूया आणि विधेयीपणे मुक्ती भोगीत जावी हा अनुभव घेऊया जन्मभर, 24 तास 7 दिवस, प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, प्रत्येक श्वासागणिक 24 तास 7 दिवस रोकडा साक्षात्कार आपण घेऊया, विधेयीपणे मुक्ती भोगीत जाऊया आपण बघूया. रोजचं 205 श्लोक आहे समजा, 365 दिवस असतात, ठीक आहे. समजा दर 2 दिवसाला आपण मनाच्या एका श्लोकाचा अनुभव घेतला तर आपण वर्षभरात आपल्याला काय काय अनुभव येतील विचार करा. असे हे सगळे लहानपणी आम्ही केलेले कॅल्क्युलेशन्स आहेत. 700 श्लोक आहेत, 365 दिवस आहेत. समजा दर दिवसाला 2 श्लोक आपण गीतेचे अनुभवले, 700 700 श्लोक. त्यानंतर समजा दासबोधामध्ये 200 समास आहेत, ठीक आहे. तर याचं पण तसंच दर दिवसाला समजा 1-1.5 समास आपण त्याच्यावर विचार केला, चिंतन केलं तर काय होईल, वर्षभरात काय जबरदस्त होईल.
ज्ञानेश्वरीमध्ये 9000 ओव्या आहेत. ठीक आहे, 3 त्रिक 9 समजा आपण कॅल्क्युलेशन केलं की 300 दिवस आहे, तर रोज समजा 250, नाही 300 केलं तर 250 ओव्या आपण वाचल्या, एक वर्षभरात तर आपल्या पूर्ण पारायण होऊ शकतं. म्हणजे असे <coughs> सॉरी, हे लहानपणीच केलेल्या गोष्टी आहेत आणि कॅल्क्युलेशन केलेले आहेत, आहे की नाही. म्हणजे आता नामस्मरण समजा 1 कोटी नामस्मरण करायचं आहे, एका सेकंदाला पण एवढं एवढं केलं तर एका मिनिटाला एवढं होईल, तर आपलं 1 कोटी नामस्मरण वर्षभरात होऊ शकतं. लहानपणीच केलेले कॅल्क्युलेशन्स, हे सगळं लहानपणीच मनात रुजवलं तर पूर्ण समाजात प्रत्येक मनात रामराज्य, आनंदवन भुवन, स्वानंदबोध पाटण होईलच होईल, सगळीकडे रामराज्य येईलच. आणि आपण मग पृथ्वी तलावर राहू की कुठे राहू, मानवजात जाऊन चंद्रावर जातील, मंगळावर जातील, कुठे कुठे जायचं सध्या प्लॅन केलेला आहे. सगळीकडे आपण शाश्वत विकास लक्ष तर सोडूनच द्या, आपण असे सुप्रीम बिंग्स होऊन रामराज्य सर्वीकडे आपण निर्माण करू शकू. फक्त मनाची अशी मशागत आपल्याला करावी लागेल. विधेयीपणे मुक्ती भोगीत जावे. चला आपण असं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.